शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. 14 आणि 15 नोव्हेंबर रोजी राज्यात पुन्हा एकदा मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. गुरुवार आणि शुक्रवार दरम्यान महाराष्ट्रातील 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यादेवीनगर या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी, विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 14 आणि 15 तारखेला झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच इकडे मराठवाड्यात देखील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच खानदेशातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड त्यासोबतच इतरही खानदेशातील भागांमध्ये ढगाळ वातावरण 14 आणि 15 तारखेला निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र या परिसरामध्ये मोठा पाऊस असणार नाही. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाडा आणि खानदेशात देखील काही भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात देखील 14-15 नोव्हेंबर दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या मात्र या भागात पाहायला मिळू शकतात. सर्वात जास्त पावसाचा जोर आपल्याला 14-15 नोव्हेंबर दरम्यान कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र या परिसरामध्ये मोठा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.